ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला, सोन्याची पालखी घुंगर लावले त्याला. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला.
किती वर्षांपासून येत आहे वारीत?
15 वर्ष झाले.
कोणत्या दिंडीत? या 15?
15 नंबर.
अच्छा, तुम्ही एकत्रितच आहात सगळे?
एकत्रित. हां.
आणि आता कोण घरी कोण कोण असतं मग?
घरी आमच्या मुलं येत, मालक आहेत.
शेताचं घराचं काम कोण करून घेतं?
मुलं बघतात ना.
मुलं बघतात.
हो.
आता टेन्शन नाही एक महिना वारीचं.
नाही.
आता किती दिवस पुढचा प्रवास आहे तुमचा?
20 दिवस.
20 दिवस आहे.
हो.
तोपर्यंत काही गुडघे वगैरे काही दुखत नाही?
मी चालत नाही, बसून आहे.
बसून आहे. काय वय आहे तुमचं?
बसून. <laughs> 65.
65 आहे. तुमचं वय काय?
हो, असन 60.
60 असेल.
हा.
तुम्ही चालता का मग गाडीत बसून येता?
चालतो.
चालतात. किती वर्षांपासून येता वारीत?
हे औंधा चाले.
पहिली वेळेस आहे. कसा आहे अनुभव पहिल्या वारीचा?
चांगला आहे.
बरं वाटतं येऊन?
हो.
एकदम असं सकारात्मक वगैरे.
हो, मस्त वाटतंय.
काय बाबा बोलता का?
नाही, आपल्या नाही समजत.
बोला ओ, बोला.
आपल्या.
कुठून आलात तुम्ही?
परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा.
हो.
किती वर्षांपासून येता वारीत?
झाले 30 वर्ष.
30 वर्षांपासून येता?
हो.
पायी वारी करता?
पायी करता, आता नाही पायी. पहिले
किती वर्ष केलात पायी वारी?
पायी गेला 20 वर्ष.
20 वर्ष केली.
हो.
काय वाटतं आता 30 वर्षांपूर्वीची वारी, आत्ताची वारी, काय बदल दिसून येतो?
मग आता बदल तर आहेत ना.
लोक वाढलेत जास्त, गर्दी वाढली वारकऱ्यांची.
हो.
चांगली गोष्ट आहे वारकरी वाढले.
जेवायला सगळं ऐकतंय ना आता. पहिले आम्ही करून खात होतो हातानं. हा, म्हणजे पीठ हे सगळं घरून आणायचं.
घरून आणायचं, आपापल्यान बनवून खायचं.
करून जेवायचं. हा, पहिले होतं.
आता असं नाही, आता सामूहिक पद्धतीने करतात.
आता सगळं ऐकतंय ना जेवायला.
आता तुम्ही स्वयंपाक बनवायला काही मदत करता का?
नाही.
तुम्ही नाही करत?
नाही, नाही.
इकडे पुरुष वगैरे आचारी सगळे करतात.
हो, आचारी.
काय वाटतं, पुरुष सध्या स्वयंपाक बिपाक करतात, घरी तर काही करत नाही.
नाही. हो.
वारीमध्ये आल्यावर सगळे स्वयंपाक करतात.
हो, हो,
घरी कामाला हात लावत नाही. वारीमध्ये ही समानता दिसून येते, असंच वातावरण राहावं वाटतं गावाकडे घरी गेल्यावर.
हो, असंच
कोण आहे अजून? तुम्ही किती वर्षांपासून येता?
मी पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा आला?
हा, खूप आनंद वाटला खूपच. आणखीन यायची इच्छा व्हायली बघा.
पुढच्या वर्षीची, आताची वारी अजून संपलीच नाही.
संपली नाही तरी पण यायची.
पुढच्या वर्षीची चाहूल लागली. आता किती दिवसांचा प्रवास आहे आता पायी?
20 रोज.
20 दिवस. काय गुडघे वगैरे पाय काही नाही.
नाही, नाही, काही नाही,
काय तुम्ही मावशी किती वर्षांपासून येता?
4 वर्ष झाले मला.
काय अनुभव वाटतोय?
चांगलं वाटतंय, उल्हास येतोय. ह्या काय महिन्यापासून वाटतंय चला चला जात यात्रेला, आणि उल्हास येतोय आनंदात.
काही गैरसोयी वगैरे होतात प्रवासात? या पायी वारीमध्ये पायी चालायचं असतं, काहीच त्रास नाही?
नाही.
तुम्ही बोलता?
हो.
बोला ना, कुठले तुम्ही?
ढेंगळी पिंपळगाव. 20 वर्ष झालं येतो मी. माझे वडील येत होते म्हणून मी येतो.
वडिलांनंतर तुम्ही ती चालू ठेवली.
चालू ठेवली.
आता तुमची पुढची पिढी चालू ठेवणार आहे का?
चालू ठेवणार.
आलं तुमचं कोणी पुढच्या पिढीतलं?
हा, नाही, गेल्या वर्षी आलता मुलगा, पण यंदा पुतण्या आला माझा.
आता तुमचे मुलं नातू हे पुढे करतील का पुन्हा?
करते करते करते.
करावं लागेल ना, चालू ठेवावं लागेल की?
चालू ठेवायला.
तुम्ही तसं सांगितलं त्यांना?
हा, हो, आमच्या माघारी चालू ठेवा म्हणून. आम्हाला 20 वर्ष झाले तर.
20 वर्ष
सून आली की सांभाळून घ्या म्हणलं तुम्ही तुमचा संसार.
सून बघून घेते आता आपण वारी.
वारी पायी पायी वारी करायची, बसत नाही आम्ही वाहनात, काय नाही, पायी पायी चालू.
किती वर्षांपासून करताय वारी?
पहिलंच वर्ष आहे. पहिले वडील आई करायचे, मग पहिलं वर्ष.
तुम्ही ती कायम केली परंपरा?
हो, परंपरा.
कोण आले सोबत?
दोघ जण जोडी.
अच्छा, विठ्ठल रखमाई सोबत. काय वाटतं, तुमची पहिलीच वारी?
पहिलीच वारी आहे माझी.
कसा आहे अनुभव?
लय आनंद वाटायला याच्यामध्ये.
आनंद आहे.
म्हणजे येताना वाटत होतं की आता कसं होईल काय होईल, पण आता घरी जाण्याची इच्छाच होईना. इच्छाच होईना.
पुण्यापासून सोडायला आलतो आणि मी पुण्यापासून परत जाणार होतो, पण आता मग आपले पायच वडणार, आता जोडीनच यात्रा करायची.
तुम्ही यांना सोडायला आला होतात आणि इथून तुम्ही पुढे वारी करणार?
नाही नाही, आता गावाकडे जाणार होतो हिला सोडून ह्या माणसा संघ, पण मपलं मन आता एकलं होईना, दोघांना आता जोडीनं वारी करायची आणि मग घरी जायचं.
शेतातली कामं राहिली होती म्हणून नको म्हणू लागले. माझं पण तसंच झालं, शेतातली कामं राहिली होती, इकडे यायचं मन घेईन गेलं, इकडे आल्याच्या नंतर मला पण जावं वाटणं झालं. आता पांडुरंगाचीच इच्छा झाली की पूर्ण वारी करावी म्हणून.
किती वर्षांपासून येत आजी?
20 वर्ष झाले. आमचा सासरेच करीत होते आमचे, मग ते वारले तसं आम्ही करायला होतो.
तुम्ही ती परंपरा पुढे कायम केली?
हो हो, कायम केली परंपरा.
आता तुमची पुढची पिढी करेल का वारी?
करते ना, नाही करायचे पुढे काय सांगावं आता.
आमचे बाबा 80 वर्षापूर्वी येते, झेंडा आहे आमच्या घरामध्ये. आता ते थकलेत म्हणून आता आमचे मुलं येत झेंडा घेऊन वारीमध्ये, त्याच्यामुळे हा, झेंडा घेऊन वारीमध्ये येत बाबा आमचे आता थकले आहेत, त्यांनी 80 वर्ष पूर्ण केली वारी, ते आता थकले म्हणून आता आमच्या मुलांनी झेंडा घेतला.
घेऊन आहेत वारीत? आता तुम्ही इकडे आला पेरणी, तुम्ही इकडे आलात आता पेरणी राहिली की?
पेरणी झाली, मग आता काय करणार, हे पांडुरंगच बघून घेईन आता, आपल्या अवस्था काय होतंय, जे काय करते ते पांडुरंग करते ना आता, त्याच्यामुळे मग आता पांडुरंगाच्या जीवावर सोडायचं ना, आपली पुढे वारी चालू ठेवायची.
काही पाय बी दुखत नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही. घरी होतो तो पाय दुखत होता, इथं आल्याच्या नंतर काहीच नाही, सगळं बंद झालं.
सगळं बंद,
दवाखाना सुद्धा करण्याची गरज नाही राहिली आता.
किती वर्षांपासून येत आहे वारीत?
पहिलंच वर्ष.
पहिली वारी आहे?
हो, पहिली वारी.
कशी आहे पहिल्या वारीचा अनुभव?
छान आहे. पहिल्या वारीचा आनंद इतका खूप आहे की घरच्यापेक्षा एन्जॉय जास्त.
एन्जॉय करताय वारी?
हो.
काय एन्जॉय करताय?
खूप खूप काय मजा वाटायची. अशी कधीच म्हणजे आलं नव्हतं संपर्क, पहिली वेळच आहे वारीमध्ये येण्याचं.
घरी सासूचा, नवऱ्याचा, सासऱ्याचा धाक असतो, इथं कोणाचा धाक नसतो?
नाही नाही, कोणाचा धाक नाही.
कोणाची भीती नाही.
वारी इतका आनंद कशामध्येच नाही, वारीमध्ये खूपच आनंद आहे.
वारीमध्ये काय अनुभव, काही गैरसोय होते? आता महिला म्हणून तुम्हाला विचारते, कोणाची पाळी येते, कोणाला लघवीला जायचं असतं, मग तेव्हा सोयी असतं?
तसा काहीच प्रॉब्लेम येईना झालाय. सगळी सुविधा आहे आमच्या घरच्या, सगळी सारखी सुविधा झाली सगळी पूर्ण. आम्हाला अडचण म्हणजे अजून तर आली नाही, इथून पुढे काय सांगतात नाही, कारण की आम्ही नवीनच आलेलो आहे. पांडुरंग करतील काय करतील ते आता.
12 वर्ष सासऱ्याने केलेले आहेत, आता तिथून परत मी करत आहे. सासरे येत होते अगोदर, आता मी येत आहे.
आता फुगडी खेळून दाखवा कोणतरी. कोण खेळते की नाही फुगडी? खेळा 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 खेळा. नाचून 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 खेळा जरा. जा जा तू पण जा. काय देऊ त्यांना माईक देऊ गाण्यासाठी? गाणं कोण म्हणतंय? गाणं भजन कोण?
माऊली तुका ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली हळूहळू चला, मुखान हरी नाम बोला. माऊली हळूहळू चला, मुखान हरी नाम बोला. इठ्ठल इठ्ठल इठ्ठला हरी ओम इठ्ठला, इठ्ठल इठ्ठल इठ्ठला हरी ओम इठ्ठला. माऊली हळूहळू चला, मुखान हरी नाम बोला. माऊली हळूहळू चला, मुखान हरी नाम बोला. इठ्ठल इठ्ठल इठ्ठला हरी ओम इठ्ठला, इठ्ठल इठ्ठल इठ्ठला हरी ओम इठ्ठला. माऊली हळूहळू चला, मुखान हरी नाम बोला. माऊली हळूहळू चला, मुखाने हरी नाम बोला. इठ्ठल इठ्ठल इठ्ठला हरी ओम इठ्ठला, इठ्ठल इठ्ठल इठ्ठला. कोणचं? सोन्याची पालखी घुंगर लावले त्यालाव, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरी लाव. सोन्याची पालखी घुंगर लावले त्यालाव, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरी लाव. पिवळा पितांबर स्वामी दोरा पिवळा पितांबरे स्वामी दोरा, पांडुरंगाला निरूप करा, पांडुरंगाला निरूप करा. सोन्याची पालखी घुंगर लावले त्याला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला हो. सोन्याची पालखी घुंगर लावले त्याला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला हो. तुळस माझ्या डोईवरी पांडुरंग साय करी, तुळस माझ्या डोईवरी पांडुरंग साय करी. सोन्याची पालखी घुंगर लावले त्याला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला हो. सोन्याची पालखी न घुंगर लावले त्याला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरीला हो. आल्यान संसारा झारे पंढरपुरा, आल्यान संसारा झारे पंढरपुरा. दिनाचा सोहिरा पांडुरंग, दिनाचा सोहिरा पांडुरंग. वाट पाये उभा भेटीची आवडे, वाट पाये उभा भेटीची आवडे. करपाळोता तडी उतायळा, करपाळोता तडी उतायळा. वाट पाये उभा भेटीची आवडे, वाट पाये उभा भेटीची आवडे. करपाळोता तडी उतायळा, करपाळोता तडी उतायळा. मागाला परिहार पुढे नाही सीन, मागाला परिहार पुढे नाही. झाले दर्शन एका येळा, झाले दर्शन एका येळा. वाट पाय उभा भेटीची आवडी, वाट पाय उभा भेटीची आवडी. करपाळूता तडी उतायळा, करपाळूता तडी उतायळा. तुका म्हणे ना दे अनेकाच्या हाती, तुका म्हणे ना दे अनेकाच्या हाती. बैसोला मी चिती निवारण, बैसोला मी चिती निवारण.
ज्ञानेश्वर महाराज की जय.